चला बरं लवकर लवकर गेस करा की मी माझ्या गार्गीसाठी काय बनवणार आहे आज. चला तर मग आपण पहिल्यांदा कांदा कट करून घेऊया. आणि यानंतर मी ओ गार्गी मम्मा काय करते तुमच्यासाठी, आणि गार्गीला टोमॅटो आवडतो, हे घ्या टोमॅटो. तुम्ही यामध्ये ना तुम्हाला आवडीची अशी पालेभाज्या, सिमला मिरची, गाजर, बीट ऍड करू शकतो. सगळ्यात पहिलं आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये एक चमच बेसन टाकूया आणि थोडीशी दही, थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं लाल तिखट, थोडासा जिरा पावडर आणि थोडासा धनिया पावडर. तर हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर यांना आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हळूहळू थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं कन्सिस्टन्सी अशी पातळच असू द्यायला पाहिजे, जास्तही पातळ नाही झालं पाहिजे. आता हे सुंदर असं मस्तपैकी मिश्रण रेडी झालेलं आहे. तर याला आता मी पाच मिनिट सेटल होण्यासाठी ठेवणार आहे. तर आपण आपल्या बाळासाठी काय यूज करतो, शुद्ध असं तूप, तेलाचा वापर नाही करायचा, बरोबर ना? आता पॅनवर थोडंसं तूप लावून घेऊया आणि यावर टाकलेलं आहे आपण हे मिश्रण, त्याला छानपैकी पसरून घेऊयात. तर याला आता आपण दोन्ही साईडनी मस्त असं खुसखुशीत भाजून घेऊया. तर खमंग असा गव्हाच्या पिठाचा चिला तयार आहे. बघा, बघता क्षणी गार्गीच्या तोंडाला पाणी सुटत आहे आणि गार्गीला आता हे मस्तपैकी खावं वाटत आहे. तर गार्गीला तर हा गव्हाच्या पिठाचा चिला खूप आवडला. तुम्हीही तुमच्या बेबीसाठी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या बाळाला आवडला का नाही ते.